नमस्कार. पुस्तकं, बालवयात वाचलेली पुस्तकं, त्यातलं साहित्य, भाषा, विचार हे खूप दीर्घकाळ व्यक्तीच्या आयुष्यामध्ये साथसोबत करत असतात. त्यावर त्याची जडणघडण अवलंबून असते. पण अलीकडे मुलं वाचत नाहीत, त्यांना वाचनाची गोडी नाही, असं आपण बऱ्याचदा ऐकतो, अगदी बोलतोसुद्धा. पण नेमकं मुलांना या पुस्तकाची ओळख कधी करून द्यायची, कशी करून द्यायची, कोणत्या वयात द्यायची, कोणत्या प्रकारचं साहित्य सुरुवातीला त्यांना पुरवायचं, याबद्दल आज आपण बोलणार आहोत प्रसिद्ध लेखक, प्रकाशक, चित्रकार ल. म. कडू यांच्याशी. कडू सर गेली 50 वर्ष मुलांसाठी विविध माध्यमातून काम करत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत. अगदी सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुलाला पुस्तकाची ओळख नेमकी कधी करून द्यायची, म्हणजे नेमकं कोणतं वय योग्य असतं की ज्या वेळेला पुस्तकं त्याला समोर द्यायची किंवा त्याची ओळख करून द्यायची?
खरं म्हणजे आईचं आणि मुलाचं नातं जेव्हा सुरू होतं ना, म्हणजे इतक्या कमी वयामध्ये आईचं जसं नातं असतं तसं पुस्तकाचं नातं असलं पाहिजे. ह्याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल की असं कसं म्हणतात. तर गंमत अशी आहे की आपल्या अवतीभोवती ज्या वस्तू असतात, घरातल्या अनेक वस्तू, कपडे असतील, भांडी असतील, ही जशी त्या मुलाला त्याचा परिचय होत जातो तसा पुस्तकाचा पण परिचय होत जातो आपोआपच.
बरोबर.
काहीतरी वेगळी एक खेळण्याचा प्रकार तो आहे. म्हणजे पुस्तक ठेवताना खेळण्यासमान जर ते ठेवलं तर ती एक वेगळी वस्तू बघण्याची, त्याला ते कळत नाही काय आहे ते, पण त्याला हे काहीतरी वेगळं आहे आणि त्याची एक सवय लागते.
बरोबर.
मग कधीतरी थोडंसं वय वाढलं की त्याने उचकटायचं कळलं की मग त्याच्यामध्ये काहीतरी त्याला दिसतं. हा जो प्रकार आहे, ती त्याची जी उत्सुकता आहे ती त्याच्यातनं व्यक्त करण्यासाठी म्हणून तेव्हापासूनच पुस्तक अवतीभोवती असावं.
अच्छा. पण जसं मोबाईलचा स्क्रीन हातात देताना आपण विचार करतो तसंच, कारण बऱ्याच पालकांचं मत असं असतं की इतक्या लहान वयात जर पुस्तकं हाताळायला दिली, म्हणजे थेट हातातच दिली, तर ती मुलं पुस्तकं फाडतात, पानं फाडतात, त्याच्यावरती काहीतरी रेघोट्या मारतात. तर मग त्या दृष्टिकोनातून म्हणजे मुलांना पुस्तकातल्या गोष्टी सांगाव्यात, पण हाताळायला द्यावीत का?
नक्कीच हाताळायला द्यावीत ती. आता तुम्ही म्हणताय की पुस्तकं फाडतात, तर तुम्ही मुलांना अगदी प्रेमाने एखादं खेळणं, खरं म्हणजे ते पालकांचीच आवड असते, महागातलं महागात खेळणं घेतात ते.
हो, खरं आहे. बरोबर.
म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तुम्ही एखादी गोटी घेऊन घरंगळत गेली तर मुलं ज्या उत्सुकतेने पाहतात तेवढीच उत्सुकता त्याची तुम्ही 200 रुपयाचं खेळणं आणि ते घरंगळ जाताना असतं तसं असतं. तुम्ही मांजराचं पिल्लू कसं खेळता बघा एकदा, तर तोच हा प्रकार आहे.
बरोबर, बरोबर.
पण तरी देखील आपण महागडं वस्तू आणतो आणि त्या मुलाचं काय होतं, त्याच्या अंगामध्ये एक प्रचंड त्या काळात मी काय करून काही नको अशी एक ऊर्जा असते, ते खेळणं घेऊन ते आपटतात, आपटल्यानंतर ते फुटतं. तर मग त्यावेळेला तुम्ही काय म्हणता की अरे हा ठीक आहे, लहान आहे, म्हणजे आपण समजून घेतो.
बरोबर. समजून घेतो.
मग तीच गोष्ट पुस्तकात समजून घ्यायला काय हरकत आहे?
बरोबर. फाडलं तर फाडू द्यावं.
तुम्हाला जर 200 रुपयाचं खेळणं फुटलेलं चालतं किंवा आपण सहन करतो, 25 रुपयाचं पुस्तक फाटलं तरी चालेल, काही हरकत नाही.
बरोबर, बरोबर.
आणि अलीकडे तर असं पण आहे, काही मंडळींनी अशी पुस्तकं चांगली छान केली आहेत, जाड पुस्तकं आहेत ती, ती किती फाडण्या तोडण्याचा प्रयत्न केला ती फारशी ती फाटत नाहीत.
हं. हं. खराब होत नाही. बरोबर.
पण पुस्तक अवतीभोवती पाहिजे हा त्यातला मुद्दा.
ओके. पण मग आता प्रश्न असा आहे की इतक्या लहान वयात मुलांना म्हणजे वाचता येत नाही, अक्षर ओळखच झालेली नसते. तर या वेळेला नेमकं पालकांनी काय करायचं? किंबहुना पुस्तक, पालक आणि मूल हे जे त्रिकूट आहे यातले परस्पर संबंध कसे असावेत आणि इतक्या लहान वयात जर आपण म्हणतोय मुलांना पुस्तकं द्यायची तर मग ती नक्की कुठल्या प्रकारची असावी, त्यामध्ये काय वैशिष्ट्य असावीत की ही आपण बिनधोकपणे मुलांना देऊ शकतो हाताळायला, वाचायला.
मुळात काय माहिती आहे का, पुस्तक देताना तुम्ही अशा प्रकारचं पुस्तक द्यायला पाहिजे की तुमच्या अवतीभोवती काय आहे त्याचं काही चित्र त्याच्यामध्ये आहे का.
अच्छा.
हां, तुम्ही क्षत्रियातला दिलात, उजळणीतला, तर काहीच माहीत नसतं ना.
बरोबर.
पण जर असं काही पुस्तक असेल किंवा आता सहज सफरचंदाचं असेल तर ते सफरचंद आपल्या घरातही असतं, तिथेही असतं.
बरोबर.
हां, किंवा अशी काही चित्रांची पुस्तकं नुसती चित्रांची मिळतात, ती बघितल्यानंतर आणि टोपलीतली केळी पाहिली की त्याला ते साम्य कुठेतरी समजतं. तर अशा प्रकारची पुस्तकं म्हणजे काय म्हणता येईल, ती एक प्रकारची चित्रलिपीच आहे.
बरोबर.
आपण जेव्हा वस्तू दाखवतो आणि मग तीच वस्तू, दुसरं एक मजेशीर कुतूहल असं असतं की थेट आपण गुलाबाचं फूल घेऊन असं पाहिलं तर ते बघणं आणि ते बरं हुकूम कागदावर असेल तर त्याच्यामध्ये ते अधिक चांगलं वाटतं आपल्याला.
हं, हं. हां. बरोबर.
ही मानवी प्रवृत्ती आहे. तर तशासारखं ते जर तुम्ही कराल तर ते मुलाला नक्की आवडेल आणि तो त्या कुतूहलाने बघत राहील त्याच्याकडे.
प्रवृत्ती आहे. हं. बरोबर. सर, मुलांसाठी लिहिलेलं झाड हे तुमचं पहिलं पुस्तक आहे. खूप सुंदर पुस्तक आहे ते. तर नेमकं हे पुस्तक लिहिताना किंवा त्यामागची काय संकल्पना होती याबद्दल थोडंसं सांगा ना.
संकल्पना म्हणण्यापेक्षा मी तो एक प्रयोग करून पाहिला.
हं, हं.
म्हणजे 93 सालची गोष्ट ही. तर तो प्रयोग करत असताना माझ्या डोळ्यापुढे म्हणजे ताराबाई मोडकांनी जी काही पुस्तकं वेगळी केली होती, आदिवासी भागात त्या काम करत होत्या, तेव्हा त्यांनी असं एक ठिकाणी म्हटलं होतं की गद्य असो वा पद्य असो आणि प्रौढांचं का मुलांचं हा भाग नाही, पण त्याला एक जर लय असेल तुमच्या मजकुराला तर ते जास्त मुलांच्यावर माणसांच्यावर ठसतं.
हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हटलं आपण ते करून बघूयात, असं लयदार आपल्याला लिहिता येतं आहे का, म्हणून मी प्रयत्न केला.
अच्छा. हं, हं. हं.
प्रयत्न केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे ते म्हणतात तेवढं सोपं नाही इतकं लिहिणं वगैरे, पण तरी मी प्रयत्न करत राहिलो.
हं, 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 हं.
आणि छोटंसं पुस्तक आहे, 50-60 ओळींचं पुस्तक आहे, तर मी ते लिहून काढलं पहिल्यांदा.
हं.
आणि मग लिहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्यासमोर एक मुलगा राहतो.
अच्छा.
म्हणजे मला नेमका जो वयोगट अभिप्रेत होता त्याच वयाचा तो होता. म्हणलं आपल्याला प्रयोगशाळा सापडली, असं मी केलं.
बरं. अच्छा, अच्छा.
आणि मग मी त्या मुलाला घरात बोलवून त्याला ते सगळं वाचून दाखवायला लागलो.
हां, हां.
त्याला ते आवडायला लागलं. म्हणजे त्यातली जी एक लय होती ना, म्हटलं अरे आपण थोडेफार जवळ गेलो, त्याला ते आवडायला लागलं. मग जेव्हा त्याला आवडते असं माझ्या लक्षात आलं आणि त्याला काही अडत नाही, त्याने मला काही विचारलं नाही म्हणजे काय वगैरे, म्हणजे म्हटलं हे सोपं झालंय. मग म्हटलं आता आपण याला चित्र करू. आणि मग मी चित्र करायला घेतली. मग चित्र केल्यानंतर सुद्धा मी खूप विचार केला त्याच्यामध्ये की मुलांना, या वयोगटातल्या मुलांना वास्तववादी चित्र कळतं, प्रतिकात्मक चित्र करून चालणार नाही. मग ती केल्यानंतर मग आम्ही दररोज बसायचो संध्याकाळी आणि मग त्या मुलाला मी शेजारचा मजकूर ज्या काही लिहिला होता 4 ओळी वाचल्या. आधी 2-3 दिवस केलं होतं आम्ही सगळं पुस्तक, 16 पानाचं पुस्तक आहे. आदला मजकूर वाचला की त्याबरोबरच ते जे काही चित्र आहे तर तो बघायचा आणि बरोबर त्या ओळी तो म्हणून दाखवायचा.
अच्छा.
म्हणजे चित्राची रेषा आणि शब्दांची भाषा यांचा जर नेमका मेळ बसला तर ते साहित्य चांगलं होतं असं माझ्या लक्षात आलं. आणि मग तो प्रयोग मला वाटतं यशस्वी झाला.
अच्छा, म्हणजे त्या मुलाला वाचता येत नव्हतं तरी देखील तो चित्रावरनं ते वाचायला लागला. अच्छा.
हा त्याचा मुद्दा आहे.
अच्छा अच्छा. सर, भाषेप्रमाणेच यातली चित्रही खूप सुंदर आहेत. म्हणजे अतिशय बारीक बारीक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि खूप बारकावे आहेत. वेगवेगळे प्राणी, पक्षी आणि निसर्गातल्या छोट्या छोट्या घटनांच्या दृश्य नोंदी तुम्ही याच्यामध्ये घेतल्या आहेत. तर त्याच्या थोड्याशा चित्रशैलीबद्दल किंवा आवर्जून ह्या वयोगटासाठी जर तुम्ही केलं असेल तर त्यामागे तुमचा काय विचार होता याबद्दल थोडंसं सांगा.
मी हाच विचार केला होता की त्याचं वय लक्षात घेतलं तर कप्पा कळेल का त्याला? तर हो कळेल, कारण तो घरामधला वापरातला होता. पुढे मी एक ठिकाणी असं म्हटलंय की त्या झाडाला जे पान येतं, दुसरं येतं, तिसरं येतं, तर तिसरं दुसरं हा जो आहे ना, मग मी तिथं भावंड आलं असा शब्द वापरला. म्हणजे ही जी एक कुटुंबातली कल्पना आहे आणि त्याला सांगावं ह्याच्यात सगळ्यात यश माझं एवढंच मला म्हणता येईल की मला त्यांनी कधीही कुठल्या शब्दाचा अर्थ विचारला नाही, ते सगळे शब्द त्याला माहीतच होते. म्हणजे त्याच्या अवतीभोवतीचे जे सगळे शब्द आहेत ना तेच मी त्याच्यामध्ये वापरत गेलो. हे त्यातलं सगळ्यात एक काय म्हणता येईल सोपं गणित आहे आणि ते मी इथं वापरले.
म्हणजे एकूण आपल्या भोवतालाचा सगळा जो आवाका आहे तो पुस्तकात इतक्या लहान वयाच्या मुलांसाठी असायला हवा.
त्याचं विश्व काय आहे झेलून घेणं असं म्हटल्यानंतर त्याला कळतच ना. कप्पा त्याला दाखवलाच ना त्याचा, हे जे त्याचं पलीकडे मी असा शब्द नाही आला, पक्षी शब्द वापरलाय, खग आला वगैरे असं यमक जुळवण्यासाठी काही केलेलं नाही. आणि ती म्हटली तर कविता आहे आणि म्हटली तर नाही.
बरोबर.
मग ते कवितेकडे म्हणजे भावंड आलं दुसरं असं म्हटलं, मग नंतर 3, 4 असं म्हणता म्हणता मग मला असं वाटलं की याला एक ताल द्यायचा असेल जरी हे गद्यासारखं असलं तरी. तर जसं आपण गेय कवितेला थोडंसं एक ध्रुपद म्हणतो किंवा लोकसंगीतामध्ये पालुपद म्हणतात, तसं म्हटलं ह्याला काय करता येईल? मग 1 2 3 4 होता होता झाली 100, मग 100 100 झाली 1000.
हां.
मग 1000 असं म्हणत असताना त्याला तो इतका गंमत वाटायची आणि मग तो मोठ्याने 1000 असं म्हणायचा. हा म्हणजे या साहित्य वाचनामध्ये मुलाला त्याची गोडी लागते, हे पण आपल्याला ह्याच्यातून नेमकं कळतं.
बरोबर.
हे समजल्यानंतर मग मी त्याची चित्र करायला घेतली आणि मग ती भरपूर मोठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने काढली.
अच्छा.
मलाच कळलं की अरे हे याला नाही कळणार. ह्या वयाला आहे ना मुलाला अतिशय वास्तववादी सरळ साधं चित्र असायला हवं असं माझं मत आहे. मग त्याप्रमाणे मी ती सगळी चित्र काढली आणि मग जेव्हा मी त्याला ती चित्र समोर मांडली आणि त्याला म्हणायला सांगितली तर त्यावेळी तो एक मिनिट जरा याच्यामध्ये मी वाचून म्हणजे हे दाखवतो की <clears throat> खंड्या आला, मोर आला, 1 2 3 4, 100 100 पक्षी 1000.
हां.
मग आता इथे खंड्या आला मोर आला हे चित्र त्यांनी बघितलं की लगेच त्याला त्या ओळीच आठवायच्या एकदम.
बरोबर. आठवायच्या. हां.
हां, मग अशा प्रकारचा जो आहे तो हा प्रयोग माझा अगदी काय यशस्वी झाला असं म्हणूयात. आणि नंतर मग एवढं सगळं झाल्यावर मग ती पुस्तक मी छापायचा विचार केला.
अच्छा, अच्छा.
मुद्दा असा आहे की हा जो वयोगट आहे हा अत्यंत संवेदनशील असा वयोगट आहे. म्हणजे आपण असं म्हणतात, विज्ञान असं म्हणतं की साधारण 6व्या वर्षी मुलाची मेंदूची वाढ पूर्ण झालेली असते. त्यामुळे लेखकाने, पालकांनी अत्यंत जबाबदारीने ती जी पाटी असते ना ती अतिशय कोरी असते, त्याच्यावरती तुम्हाला काय नेमकं उमटवायचं आहे, लिहायचं आहे, कोरायचं आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. तो पूर्ण विचार असला पाहिजे, त्याला सगळं पटपट आलं पाहिजे असा विचार असता कामा नये.
असा आग्रह करू नये.
हां, तर त्या उद्देशाने हा मी प्रयोग केला आणि हे पुस्तक पहिलं म्हणून, माझं पहिलं पुस्तक म्हणून आहे ते मी केलं.
सर, यातली भाषा खूप छान आहे, त्यातली चित्र अप्रतिम आहेत आणि या बरोबरीनं म्हणजे पुस्तकामध्ये अगदी नेमक्या थोडक्या शब्दामध्ये तुम्ही निसर्गाचं पूर्ण चित्र दाखवलंय. म्हणजे फळं खाऊन बिया टाकल्या, बिया आता जमिनीत रुजतील, पाऊस येईल, ऊन येईल, कोंबातून एक रोप येईल, रोपाचं मग झाड होईल, 1 2 3 4, शंभराची होतील हजार. पूर्ण झाडाचा जीवनक्रम मोजक्या किंवा अवघ्या 5-6 ओळीमध्ये इथे आलाय. आणि केवळ हेच नाही तर एकूण म्हणजे आपण इतक्या लहान वयामध्ये काही संकल्पना मुलांच्या मनामध्ये बिंबवल्या पाहिजेत, कारण मुलांचं मन हे अतिशय संवेदनशील असतं. त्यामुळे त्या वयामध्ये कळत न कळत ज्या गोष्टी रुजवू त्या खूप पुढे उपयोगी ठरणार असतात, त्यांना आयुष्यभर त्या पुरणार असतात. म्हणजे झाडाला धर्म नाही, जात नाही, झाड माणसांना, झाड पाखरांना आसरा देतं, झाड माणसांना सावली देतं. म्हणजे साधारणपणे बालसाहित्यामध्ये असं होतं की कथा झाली की त्याच्या शेवटी बोध किंवा तात्पर्य असं बऱ्याचदा लिहिलेलं दिसतं. पण इतक्या संवेदनशील मुलांना असं देण्यापेक्षा जर साहित्यातून आपण हे देऊ शकलो, कारण मुलं म्हणजे टिपकागदासारखी असतात, ती त्या गोष्टी टिपत असतात, त्यामुळे गरज नसते की त्यांना आवर्जून खाली लिहायची किंवा दरवेळेला त्यातला बोध आपण काढून द्यायची. मुलं हा तो घेत असतात, फक्त चांगल्या पद्धतीनं तो देणं हे आपलं काम आहे. धन्यवाद सर, खूप मनापासून आभार इतक्या सुंदर पुस्तकाबद्दल आणि त्याबद्दलचा तुमचा काय विचार आहे तो आमच्याशी आज शेअर केल्याबद्दल.